घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी लाजू दे, ऋण झुन त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ज्येष्ठा गौरीची कहाणी सांगणार आहे. तुम्ही सर्वांनी ही कहाणी संपूर्ण ऐका आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करते. ऐकावी भक्तांनो ज्येष्ठा गौरीची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक ब्राह्मण राहत होता. पुढे भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी गौरी आणल्या. हे ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली. आईला सांगितले, आई आई आपल्या घरी सुद्धा गौर आण ना. आई म्हणाली, बाळांनो गौर आणून काय करू रे? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही यांच्याजवळ जा, बाजारातले सामान आणायला सांगा. सामान आणले म्हणजे मी गौरसुद्धा आणीन. मुले तिथून उठली, बापाकडे आली. बाबा बाबा बाजारात जा ना, घावन घाटल्याचे सामान आणा, म्हणजे आई आपल्या घरी गौर आणील, ती बसवील. बापाने घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत आपल्याला, पण त्यांचा हट्ट काही पुरवता येत नाही. गरिबी पुढं काय करणार, उपायच नाही. मागायला जावे तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं. म्हणून उठला, देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारले. ब्राह्मणाने तिला सर्व हकीकत सांगितली. म्हातारीने बोधाच्या चार गोष्टी त्याला सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले. बायकोने दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारले. नवऱ्याने आपली आजी आहे म्हणून सांगितलं. बायको घरात गेली. आंबीला करता कन्या पाहू लागली. तो मडके आपले कन्यांनी भरलेले तिला दृष्टीस पडले. तिला मोठे नवल वाटले. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला सुद्धा खूप आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी ती पोटभर खाल्ली. सगळी जण आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटले देवाला कर, नाही काही म्हणू नको, रड काही गाऊ नको. ब्राह्मण घरात गेला आणि म्हणाला, अगं अगं ऐकलंस का, आजीबाईला न्हाऊ घाल. असे म्हणून आपण भिक्षेला गेला.
भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गूळ मिळाला. मग सगळे सामान आणले. ब्राह्मणाला खूप आनंद झाला. बायकोने सुद्धा स्वयंपाक केला. मुलाबाळांसह ती सगळीजण पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ, तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे तितक्या तू खुंट्या कर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्यांचं तू दूध काढ आणि ते खिरीला वापर. ब्राह्मणाने तसेच केले. गाई म्हशींना हाका मारल्या. वासरंसुद्धा धावत आली. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने गाई म्हशींचे दूध काढले. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेने मला सगळं काही प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेल्या म्हणजे हे सगळं काही नाहीसं होऊन जाईल. यावर म्हातारी म्हणाली, तुला काही कमी पडणार नाही याची चिंता तू अजिबातच करू नको. ज्येष्ठा गौर म्हणतात ना ती मीच. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असेच वाढावे यासाठी काहीतरी उपाय तरी मग मला सांगा. तिने गौराईचे व्रत सांगितले. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे, दोन खडे घरी आणावेत, ऊन पाण्याने धुवावेत, ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन घाटले करावे, तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णींची ओटी भरावी, त्यांना जेऊ खाऊ घालावे, संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे तुला अक्षय्य सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही 60 उत्तरांची ज्येष्ठा गौरीची कहाणी. पाचा उत्तरी, देवाच्या द्वारी, गायींच्या गोठी, पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, ही होती ज्येष्ठा गौरींची कहाणी. ही कहाणी तुम्ही गौरी आवाहन, गौरी पूजन, गौरी विसर्जन या तिन्ही दिवसांपैकी कोणत्याही एके दिवशी किंवा तिन्ही दिवशी ऐकली तर अतिउत्तम, पण नक्की आठवणीने ऐका. यामुळे तुम्हाला गौराईंच्या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल, भलेही तुम्ही गौरी बसवत असाल किंवा नसाल. तर ही कथा, ही कहाणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून सर्वांना या कथेचा लाभ घेता येईल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, कथा ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना गौराईंच्या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.